नगावा वाघाचा काटाडे पांगरून वाघ होऊ शकत नाही एला वाघाचा काळीज लागत आहे शेर का बच्चा है शेर का बच्चा खुलेआम किया हिम्मत आहे हिम्मत आहे तुम्हारे में अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया जनता ने दिखाया तुम्हारी जगह दिखा दी तुम आलो विधान सभा च्या जागा 100 लढवल्या 20 जिंकल्या या पटक्याने ऐशी लढवल्या साड जिंकली अरे तुम्ही काय तुम्हाला भूमिका बदलली यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली बाळासाहेबांची भूमिका बदलली तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घरकाना घाटका झाले घरकाना घाटका इधर कभी नाही उधर कभी नाही आणि म्हणून अरब साहेब तुमचा इतिहास मला माहित आहे मला बोलायला लावू नका मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमऱ्याच्या खाली वार करत नाही मला सगळं माहित आहे अंडी पिल्ली सगळी माहित आहे कोण कुठे गेला कशाला गेला हे मला माहित आहे हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं खुले आम केलं खुले आम मी मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा मी मुख्यमंत्री होणार होतो पाच वेळा सांगितलं का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला का झाला का झाला जय बाळासाहेबांनी सांगितलं करू नका काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही का गेले मोह पाहि सत्तेसाठी मोह कोणाचा अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली आम्ही तर मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी तुम्ही सोडणार का मंत्रीपद आम्ही मंत्रीपद सोडलं आठ मंत्र्यांनी आम्हाला काय माहित होत कि आम्ही काय होणार आहे आमचं आणि म्हणून आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असा म्हणून आम्ही लढलो तुम्ही आम्हाला काय सांगताय आणि म्हणून परब साहेब तुम्हाला तुमचा माझा काय वाद नाहीये पण तुम्ही एकच आहे जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले हे पळाले ते पळाले आतलं मला सगळं माहित आहे कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहित आहे त्याच्यावर तुम्ही जाऊ नका हो तुम्ही फक्त बघा मी तुम्हाला काय म्हणालो नाही सभागृहामध्ये सभागृहामध्ये तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो काय कशावर और... छळ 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 झाला छळ तुम्ही इथं बोलले होते ना बसून बोलू नका संभाजी राजे तुम्हाला संभाजी राजे, राजे मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले त्यांची काय जीप छाटली त्यांची काय नख उपटली त्यांची काय कातडी सोडली काय केलं देवेंद्र फडणवीसांनी फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं सोलायला पाहिजे होती अंबादास आणि खऱ्या अर्थाने सभापती महोदय तो जेव्हा आला त्यावेळेस हिंदू देवतांची मंदिरं मोडून तोडून टाकली कुणी त्याला म्हणाल खाली कुशल प्रशासक होय छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्याची बरोबरी केली होती त्यावेळेस खालच्या सभागृहातल्या अबू आझीम आझमीला मी बरोबर त्याला उत्तर दिलं दुसऱ्यांदा त्यांनी शंभूराज आणि संभाजीराजे आणि छत्रपती आपले हा औरंगजेब याची बरोबरी केली म्हणाला कुशल प्रशासक आहे चांगला प्रशासक आहे त्यांनी हे केलं ते केलं अरे असं बोलताना लाज तरी वाटली पाहिजे हा खऱ्या अर्थाने हा आपल्या स्वराज्यावर चाल करून आलेला स्वराज्याचा घास घ्यायला आलेला हा औरंग्या हा, हा मंदिरं तोडली त्यांनी आया अबरूंची लखतर हे केली आया बहिणींची अबरू लुटली संभाजीराजे सापडत नव्हते त्यानं निष्पाप लोकांचे बळी घेतले रक्ताचे पाठ वाहिले आणि अशा या औरंग्याचं उदात्तीकरण करणं काय आणि म्हणून या ठिकाणी याच उदात्तीकरण थांबावं जे लोक आज मागणी करतायत जे आज जे लोक जे लोक मागणी करतायत मग ते विश्व हिंदू परिषद असेल कोणी असतील यांची मागणी चुकीची आहे का ¡Bel